पांगरी येथील जिल्हा परिषद शाळा पांगरी मुले शाळेतील उपक्रमशील शिक्षिका श्रीमती पंचफुला गायकवाड बगाडे यांना डॉ. बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय व अल्पसंख्याक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने दिला जाणारा सन दोन हजार वीस चा राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्काराने पुणे येथील सांस्कृतिक भवनात ज्येष्ठ विचारवंत श्रावण देवरे, संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संतोष गायकवाड, सचिव सत्यजित जानराव, संघटक नईम इनामदार यांच्या हस्ते प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. केंद्रप्रमुख श्रीहरी गायकवाड, युनुस पटेल सरपंच, केंद्रीय मुख्याध्यापिका शैला कुलकर्णी, सुरेखा हंगे, अनुसया माचेवाड, हिराबाई क्षीरसागर, बाबासाहेब शिंदे, गणेश गोडसे, संजय बोकेफोडे, आबासाहेब घावटे, बालाजी मुळे, अतुल खाडे, प्रताप चौधरी, उमेश गाढवे, मनोज गादेकर, दीपक काळे, परमेश्वर कोल्हे, धनंजय बगाडे, सुभाष पवार, प्रगती बगाडे, प्रतीक बगाडे, केतन बगाडे, किशोरकुमार बगाडे यांचे सह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.